राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा आमदार जयंत पाटील यांच्याविषयी अपमानजनक विधान करणारे गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने नांदेड येथील महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यासमोर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून प्रतिमा जाळून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष ग्रामीणचे भगवानराव पाटील आलेगावकर, ग्रामीणच्या महिला जिल्हाध्यक्षा प्रांजली रावणगावकर, नांदेड शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुनील कदम, राष्ट्रवादी युवक ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष धनंजय सूर्यवंशी, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष शेख रऊफ जमीनदार, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
2 दिवसापूर्वी जे पडळकरांनी, वाचाळवीर पडळकरांनी जे जयंत पाटील आणि त्यांच्या कुटुंबियाबद्दल वक्तव्य केलं, हे अतिशय खालच्या दर्जाचं असं वक्तव्य आहे आणि ह्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथे सगळेजण जमलेलो आहोत आणि त्यांचा निषेध करत आहोत. महाराष्ट्र राज्य हे खरं तर शिवछत्रपतींचा हा महाराष्ट्र आहे. शाहू फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांवर चालणारा हा महाराष्ट्र आहे. यशवंतराव चव्हाणांपासून ते आतापर्यंत सर्वांनीच राजकीय संस्कृतीचं संवर्धन कसं प्रकारे केलं जाईल ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आपण बघत आहोत की जेव्हापासून भाजप सरकार सत्तेवर आलेलं आहे तेव्हापासून त्यांनी महिलांची कुचेष्टा करण्याचं काम केलेलं आहे. मोठमोठ्या नेत्यांच्याही बाबतीत अशी वेगवेगळी निंदाजनक वक्तव्य करून जी राजकीय संस्कृती आहे महाराष्ट्राची तिचा अपमान केलेला आहे. त्या अपमानाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आजही गोपीचंद पडळकर ह्या वाचाळवीराने जयंत पाटील यांच्याबद्दल जे वक्तव्य केलेले आहे ते सर्व आया बहिणींचा हा अपमान करणारं हे वक्तव्य आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा जोडोमारो आंदोलन करून इथे निषेध व्यक्त केलेला आहे. आणि ह्या संस्कृतीचा ऱ्हास टाळण्यासाठी फडणवीस सरकारने ताबडतोब पाऊल उचलले पाहिजे आणि या पडळकरांवर कारवाई केली पाहिजे अशी आमची आजची मागणी आहे.
शहर आणि ग्रामीणच्या वतीने आज निषेध आंदोलन <clears throat> आयट्यावर घेण्यात आलेला आहे. गोपीचंद पडळकर यांना हरामखोरांना आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेबाचा आणि त्याचे पिताजीचा अपमान केलेला आहे. त्यासाठी हे सगळे महाराष्ट्रामध्ये सगळे 95च्या वरी लोक नाराज झालेले आहेत. ते त्याचे बीजेपीचे लोक असतील, जे मादरचोद आहेत, त्यांना लावून दिलेलं आहे. ते फडणवीसची हिंमत नाही आमच्या नेत्याबद्दल बोलायची, तर असे फालतू कुत्रे लावून आणि दोन चार माणसं ते कुत्रे आहे, सगळ्याला माहीत आहे. महाराष्ट्र लोक संस्कृती खराब करायचं काम करत आहे आणि महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचं काम हे लोक करत आहे. 2014 पासून आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेबाबद्दल जे म्हणला त्याला आमचे लोक टाइम आल्यावर बरोबर सबक शिकल्याशिवाय राहणार नाही. आणि आज जे शेतकऱ्याची जे हालत आहे देशामध्ये बघा, महाराष्ट्रामध्ये बघा, ते न्याय देऊ शकत नाही. मुख्यमंत्री शेतकऱ्याला पैसे देऊ शकत नाही. या सगळे पूरग्रस्तामध्ये जे शेतकऱ्याचे केळीचे बाग असू द्या, सोयाबीन असू द्या, जे बी मूंग असू द्या, ऊस असू द्या, सगळा खराब होऊन चालला. यांना या शेतकऱ्याच्या सगळ्याची आमची मागणी होती 50,000 रुपये हेक्टरीना पैसे द्या, याला तरतूद होण्या गेली. ते लाडकी बहीण योजनाची घोषणा मोठी करून टाकली, मात्र त्यालाही पैसे देणार गेले, कुणाला पैसे देणार गेले. हे गव्हर्नमेंट बिलकुल फेल झालेला आहे. आणि सगळे गुजरातला यांना सगळे जे तर कंपन्या गुजरातला नेलेल्या आहे, हे निव्वळ जे तर हे गव्हर्नमेंट फेल झालेली आहे. त्यासाठी ते काहीतरी लावून द्यायचा आणि काहीतरी दुसरा वेगळा करायचा, ते जोडे कायाचे धंदे त्यांना जे केलेले आहे त्याला आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून बरोबर तसंच उत्तर देण्यात येईल आणि जोडे मारण्यात येईल त्याला.
नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने काल महाराष्ट्रामध्ये गोपीनाथ पडळकर नावाच्या एका मूर्ख आमदारांनी जे राजाराम बापू पाटील यांच्याबद्दल, स्वातंत्र्य सैनिकाबद्दल जे अपशब्द वापरले त्याचा आम्ही पक्षाच्या वतीने जिल्ह्याभर जाहीर निषेध करत आहोत. आणि भाजपचा हा डाव आहे की अशा माणसांना सोडून महाराष्ट्र कसा अस्थिर करायचा आणि लोकांमध्ये स्थिरता न राहू देता आपण राज्य कसं करायचं, हा फडणवीस सरकारचा एक डाव आहे असं मला तरी वाटते. म्हणून अशा या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. पडळकर हा एक अतिशय खालच्या थरातला माणूस, त्याला भाजपनं एवढं मोकळं सोडलं की कुत्र्यासारखं ओरडायला महाराष्ट्रामध्ये भाग पडत आहेत. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने पडळकर यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध म्हणून आज निषेध करण्यात आलेला आहे. या भाजप सरकारमध्ये आणि महायुती सरकारमध्ये असे तोंडातून विष्ठा ओकणारे लोक आहेत आणि ह्या लोकांना जनता कसं निवडून देते हेच सर्व आश्चर्याची बाब आहे. आणि ज्या लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे त्या लोकांनी लवकरात लवकर त्यांचा राजीनामा मागण्यासाठी रस्त्यावर यावं आणि <clears throat> गृह विभागाकडून योग्य ती कार्यवाही करून लवकरात लवकर या वाचाळवीर पडळकराचा बंदोबस्त करण्यात यावा.